पांडूचा व्हिडिओ बघितला असेल मित्रांनो तुम्ही, तर आज आहे त्या नवीन घरची तुम्हाला सांगतो एक प्रवेश म्हणून एक पूजा घालायची, घर प्रवेश म्हणून. तर तिथं पूजेला तुम्हाला सांगतो, माझं म्हणणं आहे तू पण हस. अरे व्हिडिओ चालू आहे, हस नको.
व्हिडिओ बघितला भाऊजींचा, याड लागलेले कसं करताय तिथं, काय पण बोलताय.
आता ही खरंच म्हणते मला यायला लागलं. आता मी काय बोलायला लागलो आणि तू काय बोलती? आईचा केडाचा अवघड. इथं बस, हस नको लागा, तू नवरा आहे मी.
अहो काय बोलताय, हसला तर रडू काय.
येडे तुझ्या सुखासाठी म्हणतोय मी,
मला नको कोणाचं सुख.
तुझं चर्चा व इज्जत राहावं म्हणून मी तेवढं भांडून आलोय लागा त्या संग, नवरा तुझा भावा संग.
मी आठवड्यात आज भाऊजींचा व्हिडिओ बघितला.
हिच्यासाठी मित्रांनो मी आई बापा संग भांडण करतोय, भावा संग भांडण करतोय, समजा संग करतोय आणि हिला काहीच किंमत नाही लका.
मी काय केलं तुम्हाला माझ्यासाठी भांडण कर?
मग आता तिथं पूजेला बसायसाठी येडे भांडलोय मी.
अहो त्यांनी बसायचं असतं त्यांच्या घरातली पूजा, त्या थोरल्याचं काय आलं घराचं आणि त्या पूजाचं?
थोरलं कोण आहे म्हणजे तू पण येड्यातच काढलं मला.
येड्यात कशाचं, माणसं नावं ठेवायला लागले तुम्हाला.
हा ठेवू दे, मी हाय असा डोक्यावर पडलेला येडा विचित्र आहे काय पण असन, पण ती असन ती माझ्या मनात.
हा ताटच घेऊन पळताय.
तुम्ही व्हिडिओ सुद्धा उद्याचा बघा, प्रियंका मीच त्या पाटावर बसलेलं दिसणार तुम्हाला आणि बसणारच.
मी नाही येणार कुठं.
कशी बसत नाही, नेटाने बसवी ना अशी करून
अयो मान मोडली. ये
व्हिडिओ बनवतोय, गप बसायचं,
नाही तुला नाही, तू ये इकडं चल.
व्हिडिओ बनवतोय. तर मित्रांनो असा विषय, आज पूजा घालायची, आज ताई दाजी स्वीटी
अय माझ्या बाप पडला, माझं डुबलं.
येणार आहेत. ह्यांनी जर मला पाटावर नाही बसून दिलं तर मी काहीतरी पूजाच होऊन देत नाही. पूजा होऊन देत नाही म्हणजे तुम्हाला सांगतो, बामण मी बघितला, ते पुजारी काका मी बघितलं, ती सामान काय लिस्ट होती तुम्हाला सांगतो, ती आणून इथलं इथनं तुम्हाला सांगतो चौरंग पाट घेऊन गेलो.
दुखायचं राहिलं का पोट दुखायचं राहिलं?
परत काय सामान असतं ते समजा, आणि तिथं आई वडील आहेत. अरे आई वडीलच्या पाठीमागं तुझं तू घाल पूजा, तुझं तू दोघं नवरा बायको झोपाळ्यावर बसा, झोका घ्या, घास भरवा, पण आईबाप जिवंत आहे तवर तर जी आहे ती नित्य नियमाने चालूस. थोरल्या जोडीला कुठेही पूजेला बसून त्यांचं मानधन तरी होऊ द्या. ते म्हणतो तो नाही बसायचा, मी पूजा बसणार. सत्यनारायणची पूजा घालायची घर प्रवेश म्हणून.
तर त्या पाटावरती ती म्हणतो मी पूजा बसणार का? आम्हाला वृत्त आहे का दोघांना? आम्ही बसतो की बायको आणि मीच बसणार तिथं. आणि काय होम फिम सत्यनारायण पेटवायचा काय असन ती होम. तर आई म्हणती त्याने नसतं बसायचं, पांडू तो बसायचं असतं का ग? म्हणलं लयच पुळका लागला काय त्याचा, का मी बसलो म्हणून मला काय हो सत्यनारायण पुढं मंत्र पिंत्र चालायचं नाही पुजाऱ्या तोंडून नाही म्हणजे काय होय व्हायचं नाही का? का गुतन फितन का होमच पेटायचा नाही? तसलं काही जमणार नाही. पुरणपोळीचा नैवेद्य सांगितलंय करायला, पुरणपोळीचा नैवेद्य करायचा, शिरा करायचा, वा काय घरप्रवेश ती शिरा ती केळे वगैरे सामान आणायला सांगितलेलं आहे, समज केलेलं.
आल्या का ताई?
तायदाजी निघालेत, तायदाजीला सुद्धा सांगणार आहे मी, ती बसली की उठवणार आहे त्यांना.
कधी?
आणि प्रियंका तू मी बस, साडी फिडी चांगली घाल
हा, मी कधीच गेले असते, जायचं असतं तर सकाळच्या परीच उठून गेले असते.
का
माहित नाही काय तुमचं, तुम्ही जावा बसा जाऊन तिकडं, मी नसते येत कुठं. तुम्हाला
तुम्हाला एक ना आणते काय रे मध्ये बसायला?
तुम्हाला नावं ठेवून घ्यायच्यात तुम्हीच ठेवून घ्या जावा.
काय माय मी असं कुठ कोण नावट बिगर ठेवायचं राहिले मला समजे ठेवते ते.
मग काय मग मला पण बोलणे खावं लागतं सगळ्यामुळे.
नवऱ्याचं आलेलं वाटणीचं कष्ट थोडं व्हायला बायकोनी त्याला संसार लाग.
त्याला चांगलं असावं लागतं, जावा घ्यावं लागतं वाटून.
अगं दातीच का तुला काय सुळा फिळा नेतोय, पाटा बसवतोय, आपण बसायचं असतंय थोरलं मी या.
अहो त्यांनी बसायचं असतं ना, आता आठवतच ना आम्हाला. घाला इथं पूजा घरात घातली का आल्यापासून?
आणि त्यांनी नाही तर बसून दिलं असतं तर त्याच्या उराव तुला सांगतो उद्याच्याला इथं आपण पाटा बसून तीच बा म्हणून तीच लोक इथं आणू
दोन वर्ष झालं कधी घालायची?
घालू. आज नाही बसून देऊ दे त्यांनी, त्यांनी आज नाही बसून देऊ दे आम्हाला पाटाव.
घाला घाला. हसायचे तर
तुला चेष्टा वाटते काय ग? आणि आणि युट्यूब फॅमिलीला माहीत आहे, युट्यूब फॅमिली पांडाने फ्रीज आणला होता, फ्रीजच्या पूजेला हिला बोल नाही पटेन तुम्हाला सांग, मी आपण दार लावून घेतलं समजा, आमच्या फ्रीजची पूजा केली, शेजारचं सुद्धा बोलवलं नाही का?
तुम्हाला बघितलं की हसायचे तर.
आम्हाला बोलत नाही, आम्हाला किंमत आहे का नाही? आज जर त्यांनी पाठाव नाही बसून दिलं मेन म्हणून तर तुम्हाला सांगतो उद्या आपल्या घरात सत्यनारायण होणार.
दुर्गा केस
तीच बामण, तीच लोक, तीच आई वडील, तीच सामान, तीच पाट आणि दाजी ताईला सुद्धा थांबून घेणार, कारण इथं माझी पूजा आहे घरात,
घाला.
तीच प्रसाद. हा अरे दुसरा करू तसाच, ती काय करेन ती करायचं.
शिळा असतो व्हय. हा तसं म्हणा की करा.
दाजी ताईला हातपाय बांधून ठेवतो इथं, कशी जाते ती बघू.
हा करा करा.
मग
तेवढे दुखणे बहाणे जाते ना लेकरांच्या मागच्या.
घालायची आज नाही पाटा बसून दिलं की आपण तरी जाऊन तो काय करा पूजेला ढकलून द्यायचं आणि तो बसायचा.
घाला की मग.
मी पांड्याकडे बघतो
होय अहो, तेवढंच करायचं राहिलंय आता.
आणि नाही बसून दिलं तर माझ्या पद्धतीने मी करतो. हे तर सत्यनारायण पूजा होणार. फ्रीजची पूजा जशी झाली तशी होणार, डबल बड्डे होतो तसा होणार. उद्याच्याला आपल्या घरात सत्यनारायण पूजा मित्रांनो, तर जेवढे जवळचे फॅन आहेत त्यांनी बिंदास या. पांडूनी नसन बोलवलं मी बोलवतो तुम्हाला, या महाप्रसादाला आपल्या, बरोबर. तसं येड्यावरून डोकं खाजून दातीच के
अहो, डोकं खाजवायला लागलंय. काय चावलं काय माहित डोक्यात.
तू येड्या सोंग घेती आणि तू मुदाम डोकं खांजवती, मला येड्यात काढते.
अहो मला व्हिडिओ नाही, मला पंचायत पडले काय म्हणून. सकाळ रात्री होता ते टाकला.
तर मित्रांनो नियमाने थोरल्याचा मान असतो का नाही सांगा. हा तर थोरल्याने पूजेला बसलं पाहिजे. थोरल्याने तुम्हाला सांगतो घर प्रवेश आई वडील हाय जिवंत तोपर्यंत परत तुझं तू घाल की बाबा, काय करायचं ती कर की, वेगवेगळं कर की, काय करायचं ते कर. मी हा आई बाप आहे तोपर्यंत मी बसून देत नाही त्याला. मी बसलं पाहिजे पाटाव, आम्ही थोरल्या जोड्याने बसलं पाहिजे. नाही बसवलं तर तुम्हाला सांगू उद्या इथं आपण सत्यनारायण आपला महाप्रसाद आहेच.
गाव जेवण घाला.
घालतो की
अख्खी बारामती बोलवा घाला.
घालतो घालतो
बापाला तुम्हीच करा सगळं, कोणाला करायला लावायचं ना.
घालतो.
स्वयंपाक पण तुम्हीच करा.
बाटुल्या तोंड पुस तोंड आणि इकडे पप्पी दी मला. असं बघू नको मी पप्पा मग पप्पी घेतो. <laughs> तर
माझा बाबू राहिलं बाई दुखायचं, मला लई टेन्शन आलं त्याचं.
आई वडील पण त्याचीच बाजू घेतात कुशालच, माहिती आहे का? कुशाल म्हणते त्याला बसवते बसवायचं.
मी सगळ्यांना बघितलं ते ताटन तांबे पळवला का तिथपर्यंत बघितलं.
हा मग ते ताटन तांब्या पळवला होता मी घरातनं.
मी घासून दिलं तर चांगलं.
मग आपल्याला पाटा नाही बस, मग पाटण चौरंगण हिंद देऊन काय उपयोग आहे?
मग काय झालं बसून नाही दिलं म्हणून बघा आता हे सगळंच आणा.
हम्म नाही मग ते डाळ पण आणणार होतो, हरभऱ्याची डाळ पण आणणार होतो. का पाटा बसायचं नाही मग काय, मग उद्या आपल्याला होईन होईन किती
हम्म लय शहाणा. दुसरं आणता येईन की.
दुसरं बसवता येते. ती बस मानला की शेवट बस म्हणलाय ते मग तुला चांगली साडी चल आपण साडी आणू तुला, साडी आणू.
नको मला काय
येडे बसायचंय पाटावाज तिथं जोडीने मला नवीन कपडे घालायला लागते नाही.
नको, हाय अशीच बरी. मस्त चांगलं दिसतंय हे पण.
तर काय झालं मित्रांनो, रात्री लय जागलो आणि काल दिवसभर शूटिंग केलंय, ते डोळं माझं जळजळ करतात. आणि तेच
माझ्या बाबूला आलं
तसं नको करू बाब्या, ती यूट्यूब फॅमिली असं असं काय करते त्यांना.
पडलं वा माझा बाबू काल गॅलरीतच पडली.
चल इकडं इथं उभा राहा.
केस सोडा की.
इथं उभा राहा, इथं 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 बस, तसं करू नको.
झोपेला आले, झोपल बहुतेक.
इथं युट्यूब फॅमिली हाय कर, बघा आता हाय कशी करते या. हाय कर, हाय कर, हाय कर, असं असं कर, टाटा कर, टाटा टाटा कर, बाय बाय कर.
नाही ती झोपेला आली वाटतं, डोळा चढला.
मी तुमची सर्वांची आवडती लाडकी डुग्या माव. हं? बघा मी डुग्या माव, मुदगुल्या मुगदुल्या बाटुल्या.
लय रडले काल दिवसभर माझ्या बाप, लय रडलाय बालका.
बरं ठीक आहे, काय नाही एवढं सांगायचं होतं की बाबा आज पूजा आहे तर घरप्रवेशाचा, तर आम्हाला उशीर झाला आहे, तर आम्हाला जाऊन अजून तुम्हाला सांगतो हे करायचं आहे, पाटावर पाटावर बसायचं आहे, आम्हाला लय काम आहे.
<laughs> पुरणपोळीचा स्वयंपाक करा तुम्ही जाऊन आणि पूजाला बसा.
म्हणून मित्रांनो आता तर आपली रजा घेतो,
उद्या काय हो राधूला सुट्टी?
इथंच थांबतो. तर शेवटपर्यंत व्हिडिओ ज्यांनी बघितला धन्यवाद. आणि उद्याचा व्हिडिओ बघा कसं आम्ही कुठल्या ड्रेसवर बसलोय, कशी पूजा होती काय आमची, आणि खरंच शांती लागते का घराला ते पण बघूया. तर कोणाकोणाची इच्छा आहे की सोमादादाने त्या पाटावर बसावं, त्यांनी मला कमेंटमध्ये सांगा, बरोबर.
कुणाचीच नाही म्हणा.
ए ग बस का तुझ्या मनाने होणार आहे ती बघते ना काय ते. तू उठ, तूच माझी खणसोड आहे, उठ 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 इथून. तुझ्याच मनात नाही बसा त्याच्या आईला तुझ्यासाठी जगासंग भांडू दे गावासंग, तरी तू त्यांचंच कौतिक करणार.
मी म्हणते करा.
ए असली बायको असती वय कुठं लाका लाका हिचं सुद्धा लाका बड्डे मी भांडून पांडू संग तुम्हाला सांगतो डबल घातला होता.
असला नवरा असतोय कुठं?
माझ्या बायकोच्या बड्डेला आले नव्हते गेल्या दोन वर्षापूर्वी, माहिती आहे का कसा बड्डे केलता, डबल केलता.
आ, तुमच्या तुमच्याच मनाने काय पण करतात तुम्ही दोघ जण.
अरे हवस हवशी नवरा आहे, खरं साडी घालतो पाटावर जाऊन बसायचंय, मी तिथे जाऊन हे करणार आहे बघ. तर
ती डोळं बघा आधी, डोळ्यात पाणी का आले तुमच्या?
तुला खोटं वाटतं, चल आता चल तिथं बघ कसं करतो मी. तर मित्रांनो मी चालू आता त्या घरी, ती पूजा प्रे पूजा पांडू नटून फिटून बसले असताना त्यांना मला कुठल्याही परिस्थितीत थांबवलं पाहिजे, नटवायचं नाही नट.
काय आल्या का? रडताय का हसताय तुम्ही?
अरे ते डोळ्याला म्हणले ना तुला जळजळ करतात.
डोळं दुखतात.
बरं चला, आम्हाला भरपूर काम आहेत अजून, पूजा आहे अजून तिथं मामा वास निघत असं बुक्की घालेल ना तुला, गपस.
बामण म्हणून तुम्हाला बसवलंय भारी, लय भारी बाता हाणता राव तुम्ही.
मग मी काय ओम श्री गणेशाय नमः, ओम श्री स्वस्तिकाय नमः. चला पाणी सोडा थोडं, हातात हात द्या लिंबू घ्यायला. हो तुम्ही माझ्या सर्वांना.
पप्पाला बामण बामण करू आपण. चला बामणाचे कपडे आणू पप्पाला घाला. लय पूजाला बसायचे हौस आहे तुम्हाला.
चला मित्रांनो, चला मी चालू पाटावर बसायला.
नवर.